नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय, महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक Ashish Jadhav सर आणि आपला आजचा विषय आहे ठाकरे ब्रँड बेस्ट का ठरला नाही. ठाकरे बंधू एकत्र आले, त्यानंतर पहिलीच निवडणूक ते एकत्र लढले. बेस्ट कामगारांची जी पतपेढी आहे त्या पतपेढीची निवडणूक, टोटल 21 जागांसाठी ही निवडणूक होती. ठाकरेंनी म्हणजेच उद्धव ठाकरेंनी 19 जागा लढवल्या आणि राज ठाकरेंना 2 जागा दिल्या. या निवडणुकीची चर्चा त्याचमुळे झाली की ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर कुठेतरी पहिली निवडणूक सहकाराची का होईना पण पहिली निवडणूक लढतायत. साधारणतः 20-30 हजार मतदार सभासद त्या पतपेढीचे होते, म्हणजे ते मतदार होते आणि ही निवडणूक होणार यामुळे ही चर्चेत आली की महायुतीने देखील तिथे पॅनल उभा केला. महायुतीचे 3 नेते एकत्र आले, त्यांनी पॅनल उभा केला. भाजपचा जो काही कामगार संघ आहे, काही संघटना आहे, त्यांचा देखील वेगळं पॅनल होतं. पण चर्चा होती की राणे, प्रसाद लाड आणि पावसकर यांचे जे काही उमेदवार आहेत त्यांचे उमेदवार विरुद्ध ठाकरे बंधूंचे उमेदवार अशी लढत होईल असं बोललं जात होतं. पण नाही, निकाल लागला. त्यानंतर शशांक राव जे कामगार नेते म्हणून ओळखले जातात मुंबईतले, त्यांच्या पॅनलने बाजी मारली. 14 जागा त्यांनी जिंकल्या, 7 जागा महायुतीच्या नेत्यांच्या पॅनलने जिंकल्या आणि ठाकरे बंधूंना भोपळा मिळाला. आता ही काही विशेष गोष्ट नाहीये, कारण की मतदार वेगळं, निवडणूक वेगळी, त्यामुळे त्याची तुलना कुठेतरी BMC किंवा मुंबई महानगरपालिका आणि इतर महानगरपालिका निवडणुकांसोबत करणं चुकीचं आहे. पण चर्चा या कारणाने होते की सत्ता असलेली, ठाकरेंची 9 वर्ष सत्ता असलेली जी पतपेढी किंवा संस्था आहे त्यात राज ठाकरेंना सोबत घेतल्यानंतर तिथे एकही उमेदवार निवडून येत नाही, ही मोठी गोष्ट मानली जाते. आणि त्याचा परिणाम किंवा त्याचा एक संदेश राजकारणाच्या दृष्टीने म्हणा किंवा मुंबईत म्हणा हा वेगळा जाऊ शकतो. यामुळे या निवडणुकीची चर्चा झाली. raj thackeray जरी म्हणाले असले की निवडणूक तशी छोटी वगैरे आहे, पण एक संदेश जाणं किंवा एक मेसेज जाणं ही गोष्ट फार महत्त्वाची मानली जाते आणि त्याचा परिणाम उद्या जाऊन होऊ शकतो का ही देखील चर्चा आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी घडली की निवडणूक झाल्यानंतर, पराभव झाल्यानंतर raj thackeray थेट फडणवीसांना भेटले. असं बोललं गेलं की मुंबईतल्या काही प्रश्नांवरती भेट झाली, त्याची चर्चा झाली. इकडे असंही बोललं जात आहे की या निवडणुकीतला पराभव जरी ही गोष्ट महत्त्वाची नसली तरी उद्या जाऊन महानगरपालिकेत बार्गेनिंग असेल किंवा काही गोष्टी असतील, जर ठाकरे बंधू एकत्र येत आहेत तर राज ठाकरेंचं पारडं जड, अगदी जागा मागणं असेल किंवा इतर गोष्टी असेल, यासाठी कुठेतरी raj thackeray असं करतायत का, ही वेगळी गोष्ट आहे. पण सर, चर्चा अशी आहे की BMC कशी जिंकणार? बेस्ट तर हरलेले आहेत, पण BMC जिंकणार कशी? एक मेसेज गेला, एक परिणाम त्याचा दिसून येईल. अगदी भाजपने जाहीर केलं की शशांक राव हे आमचे स्टार कॅम्पेनर सुद्धा BMC निवडणुकीत असू शकतात. म्हणजे भाजप महायुती एकीकडे एकही संधी सोडत नाहीये, एकही छोटीशी निवडणूक सोडत नाहीये, तिथून एक संदेश जाऊ शकतो, मराठी माणूस असेल किंवा मुंबईत असेल, की नाही, ठाकरे ब्रँड हा इथे चालू शकत नाही. हाच मेसेज बेस्ट निवडणुकीतून जाऊ शकतो का आणि BMC वर याचा परिणाम होईल का आणि ठाकरे बंधूंचा पुढचा प्लॅन काय असू शकतो?
या बेस्टच्या निवडणुकीसंदर्भात अनेक गोष्टी उलटसुलट पद्धतीनं ह्या सांगितल्या गेल्या किंवा चर्चेत आल्या आहेत. मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे, बेस्ट हा जो उपक्रम आहे म्हणजे मुंबई इलेक्ट्रिसिटी साठी सुद्धा ते आहे आणि बेस्ट बसेससाठी सुद्धा. बेस्ट काय करते की मुंबईतली, खास करून मुंबई, दक्षिण मुंबईतली जी वीज आहे ती टाटाकडनं घेऊन ती वितरित करते. तो एक उपक्रम हा बेस्टचा आहे. आणि दुसरं मुंबईतली बस सेवा, बेस्टच्या बसेस. आणि बेस्ट हा मुंबई महापालिका अखत्यारीतच हा उपक्रम येतो. मुंबई महापालिकेवरती शिवसेनेची वर्षानुवर्ष सत्ता राहिली. अगदी यंदा जेव्हा बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा 2019ला संप झाला होता, त्या संपाच्या वेळेस शशांक राव हे नेतृत्व पुढं आलं. त्यांचे वडील शरद राव हे बेस्ट वर्कर्स युनियनचे नेते, त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा शशांक राव आणि शशांक राव याच्या नेतृत्वात ही जी निवडणूक झाली. जशी वडिलांना सत्ता ही 2011मध्ये मिळवली होती बेस्टच्या पतपेढीवरती, तिचं नाव आहे बेस्ट एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी, म्हणजे बेस्ट कर्मचारी पतपेढी. तर आता 2025मध्ये मुलानं सुद्धा म्हणजे शशांक रावनी सुद्धा बेस्टच्या पतपेढीवरती स्वतःची सत्ता आणलेली आहे. शशांक राव हे भाजपचे सुद्धा सदस्य आहेत. सांगायचं तात्पर्य असं होतं की या बेस्टच्या पतपेढीवरती शिवसेनेची सत्ता होती, पण शिवसेना फुटली. 9 वर्षानंतर ही निवडणूक झाली पतपेढीची. 2019चा जो संप झाला होता त्या संपामध्ये पहिल्याच दिवशी शिवसेनेच्या कामगार संघटनेनं माघार घेतली आणि तो एक रोष हा कर्मचाऱ्यांमध्ये होता की जेव्हा कर्मचाऱ्यांच्या हिताचे प्रश्न येतात तेव्हा शिवसेनेनं माघार घेतली. बेस्टच्या पतपेढीवर सुद्धा शिवसेनेची सत्ता आतापर्यंत होती, जी काल शशांक राव यांच्या पॅनलनं स्वतःकडे घेतली. दुसरी गोष्ट अशी की शिवसेना महापालिकेत सत्तेत आहे आणि बेस्टवर हलाखीचे दिवस आलेले. बेस्टच्या खाजगीकरणाचा प्रयत्न हा यापूर्वी झालेला आहे आणि त्याला कुठं ना कुठं शिवसेना जबाबदार आहे अशी एक चर्चा आहे. तो सुद्धा रोष आणला. त्याचबरोबर शिवसेनेची जी कामगार संघटना आहे तिच्या कारभाराला घेऊन सुद्धा एक नाराजी आहे. तेच तेच नेतृत्व आहे किंवा निवृत्त कर्मचारी जे आहेत त्यांच्या रखडलेल्या देण्यांचा प्रश्न आहे, देणी जे आहेत, तर असे अनेक मुद्दे जे आहेत ते उद्धव ठाकरेची शिवसेना जी सत्तेत होती, म्हणजे शिवसेना सत्तेत होती, तर त्यांच्या विरोधात आता झालंय काय, एक साधारणतः 15,000 सदस्य आहेत, म्हणजे मतदार बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत हे 15,000 होते. त्यातल्या 10,000 मतदारांनी मतदान केलं, 5,000 मतदारांनी मतदान केलं नाही. आणि पॅनल वाईज ही निवडणूक झाली. त्यात शशांकराव जे भाजपचे सदस्य जरी असले तरी त्यांच्या वडिलांची जी बेस्ट वर्कर्स युनियन आहे तीच ते कॅरी करतायत आणि आता नेतृत्व हे शशांकराव यांच्याकडे आहे. 2019चा जो संप आहे, जसं मी म्हणालो की शिवसेनेनं पहिल्याच दिवशी माघार घेतली, पण त्या संपामध्ये शेवटपर्यंत अडून राहत शशांकराव यांनी बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या पदरी बरंच काही पाडून घेतलं, जे शिवसेनेला जमलं नाही, त्याचा फायदा त्यांना इथं झाला. दुसरी गोष्ट, भाजपनं या बसच्या पतपेढीमध्ये जेव्हा दोन भाऊ एकत्र आलेत आणि त्यांनी उत्कर्ष पॅनल उभं केलं, शिवसेना आणि मनसे, मनसेनं 2 जागा लढवल्या 21 पैकी, बाकीच्या शिवसेनेच्या कामगार संघटनेनं लढवल्या. उत्कर्ष पॅनल उभं केलं म्हटल्यावर भाजपनी पूर्ण ताकदीनं इथं फिल्डिंग लावली. कशी लावली? प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांचं त्यांनी सहकार समृद्धी पॅनल उभं केलं. प्रसाद लाड हे जास्त ॲक्टिव्ह आणि त्यांनी उमेदवार उभे केले. शशांकराव यांची बेस्ट वर्कर्स युनियन ते पॅनल होतंच, त्यांनी 21च्या 21 जागांवरती त्यांचे उमेदवार उभे केले. प्रसाद लाडांच्या सहकार समृद्धी पॅनलने उभे केले आणि uddhav thackeray यांची शिवसेना आणि raj thackeray यांची मनसे या दोघांचं जे उत्कर्ष पॅनल आहे त्यांनी सुद्धा उमेदवार उभे केले. नेहमी आपण म्हणतो की भाजपच्या विरोधात काय करायचं असतं विरोधकांनी, तर मतविभाजन टाळायचं असतं. इथे शशांकराव हे सुद्धा भाजपचे होते आणि शशांकराव यांच्या जास्त जागा आल्या पाहिजेत, त्यांच्याकडं सत्ता गेली पाहिजे, कारण 2011ला त्यांच्याच पॅनलकडे सत्ता होती. ती 2000 मागची जी निवडणूक 16ची झाली 2016ला, ती शिवसेनेकडे परत सत्ता आली. आता 9 वर्षांना निवडणूक होते आहे आणि शशांकराव यांची बेस्ट वर्कर्स युनियनचं पॅनल हे पुन्हा सत्तेत येऊ शकतं. त्याला कधी ते सत्तेत येऊ शकतात? जेव्हा मतविभाजन होईल. आणि मग मतविभाजनासाठी प्रसाद लाड कामी लागले. लक्षात घ्या, हे तेच प्रसाद लाड आहेत ज्यांच्या निवडणुकीतून शिवसेना फुटली. 21 जून 2022ला विधान परिषदेच्या 10 जागांसाठी 11 उमेदवार उभे राहिले रिंगणामध्ये. भाजपनं जो 11वा अतिरिक्त उमेदवार उभा केला ते होते प्रसाद लाड. आणि प्रसाद लाड यांनी तेव्हा भाजपला सांगितलं होतं की मी ती जागा निवडून आणतोय, मी अतिरिक्त उमेदवार म्हणून उभा राहतो. जसं 10 दिवसापूर्वी 6 जागांसाठी राज्यसभेची जी निवडणूक झाली होती राज्यात, तिथं धनंजय महाडिक म्हणाले की मी अतिरिक्त उमेदवार, मी निवडून येतो. ते आले निवडून, त्यांनी शिवसेनेचा अधिकृत उमेदवार पाडला संजय पवार.
आणि स्वतः ते अतिरिक्त असताना, भाजपकडनं नसताना ते निवडून आले भाजपसाठी. तसंच प्रसाद लाड यांनी विधान परिषदेच्या त्या निवडणुकीत 20 जून 2022च्या अतिरिक्त राहत माझ्या माहितीनुसार 26 मतं महाविकास आघाडीची फोडली. म्हणजे प्रसाद लाड यांचा तो लौकिक आहे की ते ज्या निवडणुकीत जोडकाम करून निवडून येतात तो त्यांनी कित्ता कंटिन्यू ठेवला. फक्त एक निवडणूक ते हरले भाई जगतापांच्या विरोधात, स्थानिक स्वराज्य संस्थांची मुंबईतली, आठवत असेल तेव्हा भाई जगताप जे आलेत आता विधान परिषदेवर. तर प्रसाद लाड यांनी त्यांचं पॅनल तिथं उभं केलं. मग आता थेरीज वेगवेगळ्या आहेत की पैशांचा अमाप वाटप झाला, काही संचालक जे आधीचे होते शिवसेनेचे त्यांना ईडी आणि अँटी करप्शनच्या आणि इकॉनॉमिक ऑफिसर विंगच्या नोटिसा गेल्या, अनेकांनी बंडखोरी केली, माघार घेतली आणि मग ऐनवेळी नवीन उमेदवार आले वगैरे वगैरे असं झालेलं आहे. पण मग हेच तर आहे ना की एका साधी पतपेढीची निवडणूक, पण ती पतपेढीची निवडणूक ज्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले असा गाजावाजा झाला. कोण बोललं हे? संदीप देशपांडे बोलले. कोण बोललं हे? बाळा नांदगावकर बोलले. कोण बोललं हे? शिवसेनेच्या अनेक बेस्टमधले नेते बोलले की दोन्ही ठाकरे बंधू आलेत आणि ठाकरे ब्रँड चालणार. तो चालला का? नाही चालला नाही. म्हणजे किती नाही चालला तर तो भोपळा चालला, म्हणजे एकही जागा मिळाली नाही. 21 पैकी एकही जागा शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या उत्कर्ष पॅनलला 0 जागा मिळाल्या, एकही जागा मिळाल्या नाही. याचा अर्थ काय? ठाकरे ब्रँड बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीत झिरो झाला, फेल गेला. शशांक राव यांची फिल्डिंग मजबूत, ते कामगार नेते आहेत, ते कामगारांमध्ये असतात, कामगार हितासाठी भांडतात. शरदराव यांच्या मुशीत त्यांचं बाळकुडं घेऊन कामगारांसाठीच काम करणारे शशांकराव. शरदराव हे तरी चतुरस्त्र नव्हते, शशांकराव हे चतुरस्त्र आहे, उच्च शिक्षित आहे, कामगारांना जास्त अपील करणारे आहेत, वडिलाप्रमाणेच कामगारांमध्येच राहणारे आहेत. तेव्हा शशांकराव यांना हे माहिती होतं की त्यांचा जो 21 पैकी जो कोटा आहे, त्यांचा जो मतदार आहे, त्यातनं ते 15 जागा काढतात, उरलेल्या जागा तुम्ही भांडा, असा विषय होता. पण तिथेही ठाकरे बंधूंचं चाललं नाही. तिथं प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्या सहकार समृद्धी पॅनलनी 7 जागा जिंकल्या. शशांकराव यांच्या पॅनलनी 14, ते सत्तेत आले, 21 पैकी 14. आणि प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्या सहकार समृद्ध पॅनलनी 7 जागा जिंकल्या. आणि मग उरलं ठाकरे बंधूंचं पॅनल, उत्कर्ष पॅनल, त्याला 0 जागा मिळाला, भोपाळी फोडता आला नाही. आता यामध्ये असं काय झालं की दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर सुद्धा आणि मतदारांची संख्या ही 15,000 असताना सुद्धा आणि बेस्टच्या पतपेढीवर शिवसेनेची सत्ता असताना सुद्धा आणि तीही पक्ष फुटला तरी ती सत्ता मातोश्रीकडे किंवा ठाकरेंकडेच असताना सुद्धा इतका दारुण पराभव झाला. याचं कारण असं आहे की ही एकतर वोट बँकेची निवडणूक नव्हती, ही पतपेढीची निवडणूक होती. ज्या पतपेढीचे ठेवीदार आणि बेस्टचे कर्मचारी असे ते सगळे सभासद आहेत, ते मतदार आहेत 15,000. मग 5,000 मतदार त्यांनी मतदानच केलं नाही. मग प्रश्न असा उपस्थित होतो की जर का बेस्टच्या पतपेढीच्या अगदी छोट्या निवडणुकीमध्ये दोन भाऊ, दोन पक्ष एकत्र येतात तर मग नियोजन का करता येत नाही मतदारांपर्यंत जायचं? मग दोष दिला जातो की अमाप पैसा वाटप झालेला आहे, याही निवडणुकीत पैसा वाटप झालाय, तसे आरोप झालेले आहेत आणि म्हणून आम्हाला दगाफटका झाला. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही भाजपच्या मंडळींच्या विरोधात लढता तेव्हा तुम्ही हे गृहीत धरायला पाहिजे की साम दाम दंड भेद हे वापरलं जाणार, मतविभाजन हे केलं जाणार. मतविभाजनावरच भाजपचा कोणताही विजय गल्लीपासून दिल्लीपर्यंत होतो हे आता सर्वश्रुत आहे. सगळे मॉडेल्स आम्ही अभ्यासून झाले. मतविभाजन जिथं होतं तिथं भाजप आणि भाजपसोबत जे प्लेयर्स असतील त्यांना त्याचा फायदा होतो, हे गृहीतक आता तयार झालेलं आहे इंडियन पॉलिटिक्समध्ये. सांगायचं तात्पर्य असं आहे की मी कालच एक ट्विट केलंय आणि ते मला आता चपलक वाटतंय की मी फार कमी शब्दात या निवडणुकीचं वर्णन केलं असं मला वाटतंय. बेस्ट पतपेढी निवडणुकीत ठाकरे बंधूंनी युती करून उभं राहायला नव्हतं पाहिजे. राज ठाकरेंच्या मनसेनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर या निवडणुकीत आम्ही ठाकरे ब्रँड पुढे आणतोय, आम्ही युती करतोय, 2 जागा फक्त घेतल्या, उभं राहायला नव्हतं पाहिजे. बार्गेनिंग पॉवर नव्हती मनसेची, 2च जागा मिळाल्या 21 पैकी लढायला. का उभं राहिले? हात लावून अवलक्षण झालं. पुढे म्हटलं होतं ही काही वोट बँक निवडणूक नव्हती. हो, ही काही वोट बँकेची निवडणूक नाही, हे 15,000 सभासद आहेत बेस्टचे, त्यांची निवडणूक आहे आणि ते कामगार आहे. कामगार अस्मिता प्रचंड असते, मग नंतर मराठी अस्मिता येते. आधी कामगार अस्मिता आहे. कामगारांच्या हितासाठी जो काम करेल, जो कामगारांचं हित जपेल त्याला आम्ही मतदान देऊ अशी मानसिकता तिथं आहे. सगळेच मराठी आहेत, बहुतेक मराठी कामगार आहेत बेस्टचे. तिथली सूत्र कामगार युनियनच्या हवाल्यानं हलतात आणि सत्तेत कोण आहे राज्यात हे महत्वाचं ठरतं. इतकं साधं लॉजिक असताना ठाकरे बंधूंनी युती करून लढण्यात पॉइंट नव्हता. यस, आता पोस्टमार्टम दाखल अनेक थेअरीज सांगितल्या जातील, तो भाग वेगळा.
पण एकच धडा ठाकरे बंधूंना मिळाला असेल तो म्हणजे छोटी मोठी कोणतीही निवडणूक असली तरी नियोजन आणि साम दाम दंड भेद नीती राबवता येत नसेल तर महाशक्तीच्या महायुतीसमोर मतविभाजन टाळणे आणि विजय खेचून आणणे सोपे नाही. अगदी तसंच झालेलं आहे. लक्षात घ्या की ठाकरेंकडे काही उमेदवार नव्हते का? अहो ठाकरेंची तर सत्ताच होती ना शिवसेनेची, ती उलथवून टाकली आहे 9 वर्षांनी त्या शंकरराव यांच्या पॅनलनी, आणि त्याला मदत झाली भाजपचे प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्या उत्कर्ष पॅनलची. पण त्यात त्यांनाही 7 जागा मिळाल्या, तुम्हाला भोपळा मिळाला. उलट प्रसाद लाड यांनी तर दावा केलाय की त्यांच्या अनेक उमेदवार हे 40, 30, 40 मतांनी हरले आहेत, नाही त्याही जागा आमच्या आल्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आता प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर असं म्हणतायत आमच्या काही जागा ह्या ठाकरे बंधूंमुळे गेल्या, त्यांनी मतं खाल्ली. ही वेळ आली हो की तुम्ही वोट कटुवा झालात. तर असं सगळं झालं. कामगार अस्मिता ही का प्रखर असते याचं उदाहरण देतो. बेस्टचा जो संप झाला 2019ला, जेव्हा शिवसेना सत्तेत होती, पुन्हा सत्तेत महाविकास आघाडी बरोबर आली, पहिल्याच दिवशी शिवसेनेची कामगार सेना संपातून बाजूला झाली. आणि तो जो रोष आहे कामगारांमध्ये, तेव्हा शशांक राव यांनी सलग 2 ते 3 दिवस किल्ला लढून कामगार हिताचं सगळं सगळं पदरात पाडून घेतलं. आणि तिथं त्यांचं नेतृत्व बापाप्रमाणेच हाही पोरगा तसाच आहे, शरदरावांचंच ते बाळकुडे घेऊन हा शशांक राव पुढे आलेला आहे, म्हणून तो मोठा झाला. भाजपने त्याला बरोबर ट्रॅप केलं, स्वतःकडे घेतलं. आज शशांक राव भाजपचा सदस्य आहे. आता पुढं कर्मचाऱ्यांचा रोष तसा होता, नंतर तुमच्याकडं पतपेढी आहे, तुमच्याकडं बेस्ट आहे, बेस्ट BMC म्हणजेच मुंबई महापालिकेच्या अंतर्गत येते. मुंबई महापालिकेत वर्षानुवर्ष तुमची सत्ता राहिली. मग शिवसेनेची जी कामगार सेना आहे त्यातला एक कल्ली कारभार, त्याच्याविषयी रोष होता. त्याचबरोबर तेच तेच नेतृत्व लादणे त्याच्याविषयी रोष होता. त्यानंतर बेस्टमध्ये सत्ता असूनही, वर्षानुवर्ष BMC सत्ता असूनही बेस्टची हालत हालाकीची आहे, त्याचाही रोष आहे. आणि निवृत्त कर्मचारी जे आहेत त्यांची जी देणी रखडलेली आहे त्यामुळं सुद्धा रोष होता. या सगळ्यांचा परिपाक असा झाला की तो सगळा राग कामगारांनी शिवसेनेवर काढला. मनसे नाहक त्यात भरडली, 2 जागेवर उभी होती. तेव्हा दोन्ही ठाकरे बंधूंचं वाईल्ड कार्ड एंट्री म्हणता येत नाही ही युती. म्हणजे तुम्ही युती केलीत आणि तुम्ही रितसर मैदानात उतरलात. तेव्हा आज raj thackeray म्हणाले की या छोट्या मोठ्या निवडणुका याला काय महत्त्व द्यायचं, किंवा संजय राऊत म्हणाले छोट्या मोठ्या निवडणुका काय महत्त्व द्यायचं नाही. रेकॉर्डवर काय आलंय? ठाकरे बंधू ठाकरे ब्रँड बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीत उतरवून फसले.
हात लावून अवलक्षण झालं. जिथं आपली ताकद नाही त्या कामगार सेनेच्या समोर किंवा कामगारांच्या मोर्चाच्या समोर किंवा कामगारांच्या ताकदीसमोर ठाकरे ब्रँड कमी पडला, तो झिरो झाला, भोपळाही फोडता आला नाही. बंडखोरी झाली, उघड उघड माघार झाली, नोटिसा गेल्या. आता साम दाम दंडभेद मी तुम्हाला आधीच सांगितलं की सत्ताधारी पक्ष भाजप आपली लोक, त्यांचं पॅनल त्यांच्यासाठी म्हणून इतर ज्या सरकारी यंत्रणा आहे त्या मदतीला लावतं. हे काय आजचं नाही आहे. अहो, आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत बघितलं ना, तिथं सुद्धा पैसे वाटपाचे आरोप झाले. निवडणूक कोणती असू दे, पैसे वाटप सर्रास झालेला आहे. माझं पुन्हा एकदा राज्याच्या पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला यांना आवर्जून सांगणं आहे, लोकसभा निवडणुकीला पैशाचा वाटप महाराष्ट्राने बघितला, विधानसभा निवडणुकीलाही पैशाचा सर्रास वारेमाप वाटप महाराष्ट्रानं बघितला, अगदी साखर कारखाना आणि आता बस पतपेढी इथंही पैशाचा वापर. आपलं पोलीस दल करतंय काय? काही कायदे वगैरे आहेत की नाही? त्यांची अंमलबजावणी काही होते की नाही? पाकिटांमधून पैसे दिले गेले आहेत याही निवडणुकीमध्ये. कोण बघतंय हे सगळं? कोणी बघायचं आहे हे सगळं? सरकारी यंत्रणा सत्ताधारी पक्ष म्हणतोय. मग पोलीस दल असेल, इतर आस्थापना असतील, शासकीय निमशासकीय उपक्रम असतील, इथं सुद्धा असंच बघणार कोण? राज्याचे मुख्य सचिव बघणार नाहीत, पोलीस महासंचालिका बघणार नाहीत, मुख्यमंत्री राजकारण करत बसणार. काय चाललंय काय? म्हणजे हे ठीक आहे की ठाकरे बंधू यांनी हात लावून अवलक्षण केलं, त्यांचा ब्रँड चालला नाही. अरे पण निवडणुका पारदर्शी का नाहीत हा सवाल आहे ना. छोट्या छोट्या निवडणुकांमध्ये सुद्धा पैशांचे आरोप होत आहेत, हे किती वाईट आहे आणि लोकशाहीला किती घातक आहे याचा विचार झाला पाहिजे. कारण प्रत्येक निवडणूक जर का पैशांच्याच वळणावर येत असेल आणि मतं विकली जात असतील किंवा खरेदी केली जात असतील तर मग निर्भीड वातावरणामध्ये पारदर्शी निवडणुका आम्ही घेतो असं राज्य सरकारनी आणि इतर आस्थापनांनी म्हणायचं काय? आणि पोलीस दल त्यांना स्वतःचं काही कर्तव्य आहे की नाही? जिथं काळा बाजार दिसतोय, जिथं लाचखोरी दिसते, जिथे लाच देऊन मतं घेतली जात आहेत, पोलीस काय बग्याची भूमिका घेत आहेत? हा सवाल आहे खरा.
नक्कीच एकूणच ही निवडणूक जरी झाली असली तरी पुढे जाऊन अनेक निवडणुका आहेत, त्यात ठाकरे ब्रँड चालतो का, काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमत यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.